नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्याच्या तमाम महाराष्ट्रातील लाभार्थ्यासाठी एक हा व्हिडिओ मत अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना राज्य शासनाने मानधनामध्ये एक हजार रुपये वाढ करून आता त्यांना दोन हजार पाचशे रुपये मानधन हे दरमहा मिळणार आहे. तर या संदर्भात जी आर देखील निर्गमित करून तमाम बांधवांना दिवाळी बोनसच देण्याचे काम केले आहे सरकारने. तर या वाढीव अनुदानाची रक्कम त्यांना मिळण्यासाठी कोणते कागदपत्रे द्यावे लागतील का, तर या संदर्भातच आपण व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांमधील दिव्यांग बांधव जे असतील तर त्यांना या वाढीव वेतनाच्या त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट डी बी टी मार्फत दोन हजार पाचशे रुपये जमा करण्यात येणार आहेत. तर या संदर्भात काही त्यांना कागदपत्रे जमा करावी लागतील का, तर या संदर्भातच बरेच कमेंट आल्या होत्या, तर त्याचेच उत्तर आपण या आपण पाहणार आहोत. तर बघा, ज्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख केला आहे की डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा हा पैसे केले जाणार आहेत. या संदर्भात कुठल्याहीच कागदपत्रे देण्याची गरज नाही सध्या तरी, त्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. तर समजा भविष्यामध्ये जर त्यांचे कागदपत्रे पडताळणीसाठी जर मागितले तर ते त्यांचे ration card, Aadhaar card, bank passbook व रहिवासी प्रमाणपत्र हे वयाचा पुरावा असे प्रमाणपत्र भविष्यात मागू शकतात. परंतु सध्या तरी कुठलेच कागदपत्र हे शासनाने त्यांच्याकडून मागविण्यात नाही.